चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यातील पोलिसांनी बँक अपहाराच्या गुन्ह्यातील रक्कम हस्तगत करण्यात, चोरीच्या गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करून आरोपींना 24 तासाच्या आत अटक करून यशस्वी कामगिरी करणारे, तर हरवलेल्या गेलेल्या व्यक्तींचा शोध घेऊन त्यांच्या कुटुंबियांच्या हवाली सुरक्षितरित्या पोहोच करणे या कामगिरीमुळे चाळीसगाव शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी सह कर्मचाऱ्यांचा जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलंय. चाळीसगाव शहर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील बँक अपहाराच्या गुन्ह्यातील रक्कम तसेच चोरीतील मुद्देमाल रिकव्हर करून 24 तासाच्या आत आरोपींना अटक करून गुन्ह्याचा यशस्वी तपास केल्याबद्दल चाळीसगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप पाटील, चालक हवालदार नितीन वाल्हे, हवालदार अजय पाटील, पोलीस नाईक दीपक पाटील, पोलीस कॉन्स्टेबल नंदकिशोर महाजन यांना जळगाव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते जळगाव येथे प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. तर नाशिक परिक्षेत्रात सर्वात जास्त हरवलेल्या व्यक्तींचा तपास करून त्यांचा शोध घेऊन त्यांना त्यांच्या कुटुंबियांच्या हवाले सुरक्षितरित्या ताब्यात दिले म्हणून चाळीसगाव शहर पोलीस ठाण्याचे हवालदार प्रशांत पाटील यांनाही पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. Jan Jagar Marathi साठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.